नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. मागील काही व्हिडिओमध्ये आपण पत्रिकेतील विविध दोष व त्यावरील उपाय याविषयी माहिती बघतोय. पत्रिकेतील जे महत्त्वाचे अशुभ दोष आहेत, अशुभ योग आहेत, याच्यावर मी प्रकाश टाकतोय. आज एक मागच्या वेळी मी ग्रहण योगावर बोललो, आता मी एक वेगळा विषय घेऊन येतो, तो म्हणजे विषयोग. त्याला हलाहल योग म्हणतात. विषयोग विषयोग म्हणजे काय, पत्रिकेत विषयोग कसा तयार होतो हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर विषयोग म्हणजे काय, तर रवी आणि शनी हे दोन्ही ग्रह एकामेकाचे कट्टर शत्रू आहेत. हे दोन ग्रह एकत्र असतील तर हा ज्योतिषातला ज्योतिषशास्त्रातील प्रथम दर्जाचा एक कुयोग आहे. हा हलाहल योग आहे, म्हणजे म्हणतात ना व्यक्तीचा हाल करणारा किंवा विषारी गुणधर्म दाखवणारा, म्हणून याला विषयोग म्हटलं जातं. त्याचबरोबर चंद्र शनी हे दोघंही एकामेकाचे कट्टर शत्रू आहेत. हे दोघं एकत्र पत्रिकेमध्ये असतील तरीही विषयोग तयार होतो. मी दोन्ही व्हिडिओ वेगवेगळे करणार आहे. मी आता सुरुवातीला तुम्हाला या व्हिडिओमध्ये रवी शनी विषयोग या विषयावर बोलणार आहे. ज्योतिषातले जे अशुभ युती आहेत त्यामध्ये शनी मंगळ युतीनंतर जर सगळ्यात वाईट योग किंवा युती असेल तर ती दोन नंबरची म्हणजे रवी शनी युती आहे. ह्या युतीवर आपण आता प्रकाश टाकणार आहोत. रवी आणि शनी या दोन पापग्रहामध्ये होणाऱ्या प्रथम दर्जाच्या <clears throat> अशुभ योगाबद्दल म्हणजेच रवी शनी युती योगाबद्दल आपण आता बोलणार आहोत. ज्योतिषशास्त्रामध्ये रवी शनी युतीला हलाहल योग म्हणजेच विषयोग असं म्हटलं जातं. हा एक कुंडलीतील अशुभ <clears throat> फलदायी योग आहे. हा योग कुंडलीत असता कुंडलीचा दर्जा ढासळतो. या योगाचे दुष्परिणाम पाहण्यापूर्वी आता आपल्याला रवी आणि शनी या दोन ग्रहाविषयी जर थोडी प्राथमिक माहिती मिळाली तर तुम्हाला ही युती काय परिणाम करते, काय फळे देऊ शकते जातकाला, ह्याचा अंदाज बांधता येईल. यासाठी मी तुम्हाला थोडं रवी आणि शनीबद्दल माहिती देणार आहे. सुरुवातीला आपण रवीचा विचार करू. ज्योतिषशास्त्रामध्ये रवी ग्रहाला सर्वात प्रमुख आणि महत्त्वाचा ग्रह मानला जातं, कारण तो सर्व ग्रहांचा राजा आहे. रवी हा ग्रह अग्नितत्वाचा, क्षत्रिय वर्णाचा, सात्विक असा सौम्य पापग्रह आहे. आत्माकारक असणारा रवी हा स्वाभिमानी, हेकट, आपलंच खरं करणारा, थोडा अहंकारी, नेतृत्व करणारा, कर्तृत्ववान, उत्साही, विश्वासू, अधिकारवृत्तीचा असा प्रचंड इच्छाशक्ती आणि आत्मिक बळ असलेला ग्रह आहे. रवीकडं व्यक्तीचा आत्मा, तेज, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, व्यक्तीचं आत्मिक बळ, जीवनविषयक दृष्टिकोन, धडाडी, संकटाला आणि आजाराला तोंड देण्यासाठी लागणारी शक्ती आणि वडिलांचं सौख्य या सगळ्या गोष्टीचं कारकत्व रवीकडे आहे, कारण रवी हा वडिलांचा कारक आहे. रवीचे गुरुचंद्र मंगळ हे मित्र आहेत, बुध हा सम आहे, तर शनी, शुक्र, राहू, केतू हे कट्टर शत्रू आहेत. रवीचा कट्टर शत्रूमध्ये शनी येतो आणि त्यानंतर राहू केतू येतो, लक्षात ठेवा. असा रवी कुंडलीमध्ये शुभ राशीमध्ये, शुभस्थानी, शुभग्रहांच्या युतीत जर असेल की एकटा असेल तर व्यक्तीला अमाप सुख आणि यश वगैरे देतो. मात्र हा जर रवी अशुभ ग्रहांच्या किंवा शत्रुग्रहांच्या किंवा पापग्रहांच्या युतीत असेल, मग तो किती उच्च असू द्या किंवा किती शुभ राशीत असला तर तो आपली शुभफळं न देता तो अशुभ फळं देतोय, लक्षात घ्या. यासाठी रवी कुंडलीमध्ये एकतर एकटा असावा किंवा शुभग्रहांबरोबर चांगल्या स्थितीमध्ये असावा. रवीनंतर आता आपण शनिग्रहाचा विचार करूया. शनी हा वायुतत्वाचा आहे. बघा, रवी अग्नितत्वाचा, शनी वायुतत्वाचा. म्हणजे अग्नीला जर वायू लागला तर काय होईल ह्याचा विचार करा, त्याप्रमाणे ही युती काम करते. शनी हा ग्रह वायुतत्वाचा, शूद्र वर्णाचा, तमोगुणी असा क्रूर पापग्रह आहे. अतिशय मंदपणे फिरणारा शनी हा ग्रह व्यक्तीला निराशा, पीडा देणारा आणि कष्ट करायला लावणारा ग्रह आहे. शनीचा जो स्वभाव पाहिला तर शनी स्वभावाने चांगला आहे, मात्र शनीचा स्वभाव आणि रवीचा स्वभाव पूर्ण परस्पर भिन्न आहे, लक्षात घ्या. शनी स्वभावाने शांत आहे, सहनशील आहे, संयमी आहे, प्रामाणिक आहे, कष्टाळू आहे, तत्वज्ञानी, खोल विचारी आहे, आत्मसंयम करणारा, निग्रही, चिंतनशील वृत्तीचा, वैराग्यशील, कायद्याचं पालन करणारा, काटकसरी, दीर्घोद्योगी आणि न्यायी आहे. आणि सगळ्यात मुख्य तो कडक शासक आहे. चुकीच्या लोकांना किंवा अहंकारी, उर्म उन्मत्त लोकांना जागेवर किंवा वटणीवर आणण्याचं काम शनी करतो. रवी हा अहंकारी, मानी, गर्विष्ठ ग्रह आहे. अशा ग्रहांना सुद्धा शनी जागावर आणतो, लक्षात घ्या. नपुंसक ग्रह असल्याने थोडा अरसिक आणि थंड प्रवृत्तीचा ग्रह आहे. शनीकडे प्रामाणिक कष्ट, मेहनत, हलकी कामं, विलंबकारक घटना, चुकीच्या वागणाऱ्या लोकांना कडक शासन करणं, लोकांचे गर्भहरण करणं, त्यांचा विनाश करणं या गोष्टी सगळ्या शनीकडे येतात. थोडक्यात व्यक्तीच्या आयुष्यात येणारं दुःख, नैराश्य, दारिद्र्य, मृत्यू, विपत्ती, संकटे, विलंब, कैद, तुरुंगवास, वैफल्य, शोक, कामातील अनेक अडचणी या सगळ्या अशुभ गोष्टीचा कारक रवी आहे, म्हणजे शनी आहे. म्हणजे रवी हा सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टीचा कारक आहे, शनी हा सगळ्या निगेटिव्ह गोष्टीचा कारक आहे. हे महत्त्वाचं लक्षात ठेवा. म्हणजे विरो परस्पर विरोधी कारकत्व असणारे दोन ग्रह आहेत. शनीचा विचार केला तर शनीचे शुक्र, बुध, राहू, केतू हे मित्र आहेत, गुरु सम आहे. या उलट रवी, चंद्र, मंगळ हे कट्टर शत्रू आहेत. म्हणजे शनीनेही रवीला, चंद्राला, मंगळाला कट्टर शत्रू मानले. त्यामुळे शनी मंगळ, रवी शनी, चंद्र शनी ह्या युत्या कुंडलीमध्ये अशुभ फलदायी असतात, लक्षात घ्या. सगळ्यात मुख्य म्हणजे शनी हा रवीचा पुत्र असूनही रवीला म्हणजे आपल्या वडिलांना कट्टर शत्रू मानतो, म्हणजेच ही युती अशुभ फलदायी असते. कारण दोघांचे स्वभाव, दोघांचे वर्तन, दोघांचे गुण परस्पर भिन्न आहेत. एक अग्नितत्वाचा तर एक वायुतत्वाचा आहे, एक पित्त प्रकृतीचा तर एक कफवात प्रकृतीचा आहे. मुख्य म्हणजे रवी हा आरोग्य आणि आयुष्य देणारा जीवनदायी ग्रह आहे. या उलट शनी हा मृत्यूचा आणि दीर्घ मुदतीच्या आजारांचा कारक ग्रह आहे. इथेही विरोधाभास आहे. अशी परस्पर विरोधी गोष्टी दर्शवणारी रवी शनी युती, असे दोन ग्रह ज्यावेळी एकत्र असतील त्यावेळी हे दोन ग्रह कुंडलीमध्ये ज्या स्थानामध्ये असतील त्या स्थानाची हटकून अशुभ फळे देतात हे नक्की. दोन शत्रू एकाच घरात व एकाच ठिकाणी सुखाने नांदू शकत नाहीत या नियमाप्रमाणे ही युती काम करते. ज्योतिषशास्त्रामध्ये ही सर्वात महत्त्वाची आणि अशुभ युती समजली जाते. या युतीला विषयोग किंवा हलाल योग असं म्हटलं जातं. थोडक्यात ही युती विषारी असल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये दुःख, दारिद्र्य आणि त्रास देणार हे नक्की.
ही युती ज्या स्थानात असेल त्या स्थानाची अशुभ फळे किंवा प्रतिकूल फळे जातकाला मिळतात. विशेषतः ही युती मेष, वृश्चिक, कर्क, सिंह या राशीत जर असेल आणि विशेषतः लग्नस्थान, धनस्थान, चतुर्थस्थान, सप्तमस्थान, अष्टमस्थान आणि व्ययस्थान या स्थानामध्ये असेल तर फारच वाईट अशुभ फलदायी ठरते. इथपर्यंत बेसिक माहिती घेतल्यानंतर आता आपण या युतीची काय फळे जातकाला मिळतात, त्याच्या आयुष्यामध्ये किती वर्षापर्यंत मिळतात ह्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं भाकीत लक्षात घ्या की कुंडलीमध्ये जर रविशनी युती असेल की हा विषयोग असेल तर जातक हा जीवनामध्ये वारंवार संकट परंपरा भोगणारा, अभागी, अशक्त, आत्मविश्वासहीन, शं संशयखोर, आर्थिक अडचणीने व्यापलेला, अपमान पावणारा असा असतो. त्याच्या जीवनात कोणतीही गोष्ट सहज आणि लवकर होत नाही. थोडक्यात व्यक्तीच्या प्रत्येक कार्यामध्ये विलंब, अपयश, दुःख, संघर्ष या युतीमुळे येतो. त्यानंतर रवी हा पतिकारक आहे. आपण स्त्रियांच्या बाबतीत विचार केला, स्त्रियांच्या कुंडलीत जर रवी शनी युती असेल तर पतिकारक रवी हा असल्यामुळे स्त्रियांच्या कुंडलीत जर हा रवी शनी योग असेल तर या योगामध्ये पतिसुख लवकर नष्ट करतो. कित्येकदा नवरा अशक्त मिळणं, रोगी, वृद्ध किंवा आजारी मिळणं इत्यादी संभवतं. ही युती असता विवाहानी संतती विलंबाने होते. विवाह विलंबाने होतो, संतती विलंबाने होतं, लक्षात घ्या. तसेच ही युती बऱ्याच वेळा वैवाहिक सौख्याला बाधक असते. विशेषतः लग्नामध्ये, पंचमामध्ये, सप्तमामध्ये अशी जर युती असेल तर ती विवाह आणि वैवाहिक सौख्याला बाधक राहते. काहींच्या मते ह्या युतीमुळे संतती सौख्याची हानी होणं किंवा विलंबाने संतती होणं, कौटुंबिक स्वास्थ्य बिघडणं, पितृसौख्याची हानी होणं, आर्थिक नुकसान होणं, कर्ज होणं, मर्यादित उत्पन्न राहणं आणि व्यक्तीला अनारोग्य किंवा अपघात होणं इत्यादी संभवतं. रवी हा वडिलांचा कारक आहे. शनीने रवीला शत्रू मानलं, त्यामुळे रवी शनी युतीमध्ये एकतर वडिलांचं पटत नाही आणि वडिलांचं जर पटलं तर वडिलांच्या सौख्य किंवा वडिलां पितृसौख्याची हानी होण्याची शक्यता असते. बऱ्याच वेळा असं पाहायला मिळतं की वडिलांच्या पश्चातच ह्या जातकाची भाग्योदय किंवा प्रगती होते. अशाही गोष्टी तुम्हाला बघायला मिळतात. जसं रवी राहू युतीमध्ये पितृसौख्याला त्रासदायक आहे, तशीच रवी शनी युती पितृसौख्यासाठी प्रतिकूल आहे. या योगामध्ये अनुकूल गोष्टी विलंबाने घडतात. म्हणजे जे तुम्हाला ज्या जातकाला जे हवं आहे, जे ज्या ज्या वयामध्ये हवं आहे त्या गोष्टी घडतात, पण मात्र विलंबाने घडतात, लक्षात घ्या. त्यामुळे व्यक्तीच्या पदरी नेहमी निराशा पडते. त्याला नोकरी मिळण्यामध्ये फार कष्ट पडतात, विशेषतः सरकारी नोकरी मिळण्यामध्ये. पैसा कितीही मिळाला तरी आयुष्यात मोठी आपत्तीच येते. प्रगतीच्या मार्गामध्ये अनपेक्षित अडचणी येणे, अपयश येणं, दारिद्र्य अवस्था येणं इत्यादी संभवतं. थोडक्यात व्यक्तीच्या जीवनामध्ये दैन्यावस्था निर्माण करणारी ही युती आहे. पत्रिकेचा दर्जा ढासळतो, लक्षात घ्या. ही युतीचा विचार केला तर जसं रवी राहू युतीमध्ये आरोग्य बिघडतं तसं या रवी शनी युतीमध्येही आरोग्य बिघडतं. ही युती आरोग्याच्या दृष्टीने फार प्रतिकूल ठरते. या युतीमध्ये व्यक्तीचं आरोग्य बिघडतंच. या युतीमुळे काहींना डोळ्याचे विकार, दंतविकार, मुखविकार, हाडांची मोडतोड, रक्तदाब, हृदयविकार, पाठीच्या मणक्याचं दुखणं, संधिवात, साथीचे आजार होणं इत्यादी आजार होण्याची शक्यता राहते. विशेषतः युती राहूच्या दृष्टीत जर असेल, म्हणजे रवी शनी युतीवर जर राहूची दृष्टी असेल आणि ही युती जर लग्नस्थान, द्वितीय स्थान, चतुर्थ, षष्ठ, अष्टम आणि व्यय अशा स्थानामध्ये असेल तर वरील आजार प्रकर्षाने होण्याची शक्यता राहते.
तर आता शेवटची गोष्ट लक्षात घ्या की या युतीमध्ये जन्मलेल्या लोकांचा स्वभाव मात्र चांगला असतो. काही ना काहीतरी पॉझिटिव्ह गोष्ट आहे या युतीची की या युतीमध्ये जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव मात्र दृढ निश्चयी, धैर्यशील, संयमी, प्रामाणिक, कष्टाळू आणि आस्तिक असतो. तसेच हे लोक संघर्षातून, कष्टातून किंवा शून्यातून विश्व निर्माण करतात. ही एक या युतीची चांगली बाजू आहे. मात्र व्यक्तीने प्रामाणिकपणे हार्डवर्क करणं गरजेचं राहील. यशाची किंवा फळाची अपेक्षा न करता जर तुम्ही निष्काम कर्म केलं तर एक दिवस नक्की त्यांचे दिवस चांगले येतात. हे जर त्यांनी लक्षात ठेवलं तर मला असं वाटतं की ही युतीची बाजू चांगली पण तुम्हाला आवडेल. जर व्यक्तीने प्रामाणिकपणे जर कष्ट केलं तर नक्कीच व्यक्तीच्या आयुष्याचा उत्तरार्ध फार मोठा यशस्वी किंवा यश देणारा राहतो, लक्षात घ्या. मात्र त्या व्यक्तींनी संघर्षाला, दारिद्र्याला किंवा प्रयत्नाला काही यश मिळत नाही म्हणून जर काम करायला सोडून दिलं तर मात्र ही युती कायमची प्रतिकूल ठरते, लक्षात घ्या. आता या युतीचे परिणाम किती वर्ष बघायला मिळतील का आयुष्यभर मिळतील तर नाही. प्रत्येक ग्रहांचं वय आहे त्याप्रमाणे ह्या युतीचा विचार केला तर इथं शनीमुळे रवी बिघडतो, त्यामुळे शनीचं वय मॅक्झिमम आहे छत्तीस वर्ष, मिनिमम आहे तीस वर्ष. हे ते कुठल्या स्थानात आहे, कुठल्या राशीत आहे त्याप्रमाणे तुम्ही तीस किंवा छत्तीस वर्ष सांगू शकता. या युतीचे परिणाम माझ्या अभ्यासाप्रमाणे तीस किंवा छत्तीस वर्षापर्यंत प्रतिकूल राहतात, मात्र त्यानंतर व्यक्तीचा उशिरा का होईना मोठा भाग्योदय होतो. ही युती विशेषतः कर्क लग्न, सिंह लग्न, मेष लग्न, वृश्चिक लग्न, धनु लग्न आणि मीन लग्न ह्या लग्नाला जास्त अशुभ फलदायी असते. कर्क लग्नाच्या लोकांना किंवा सिंह लग्नाच्या लोकांना ही युती जास्त त्रासदायक असते, ह्यांच्या पत्रिकेमध्ये ही युती असता कामा नये. आता आपण या कुंडलीमध्ये ही अशुभ युती असेल तर जातकांनी कोणते उपाय करावेत किंवा त्यांनी त्रासातून बाहेर पडण्यासाठी काय उपाय करावेत, त्यांचे ते जेणेकरून त्यांच्या फळाची तीव्रता कमी मिळेल आणि त्यांना जीवन सुसह्य होईल. ह्या जर गोष्टी जर तुम्हाला हव्या असतील तर मी उपाय सांगणार आहे, ते उपाय तुम्ही शांतपणे ऐका. पहिला उपाय म्हणजे तज्ज्ञ पुरोहिताकडून रविशनी युतीची म्हणजे ह्या विषयोगाची विधिवत शांती करा. जर लहान मुलांच्या पत्रिकेत हा योग सापडला तर लवकरात लवकर जितकं शक्य आहे तितकं लवकरही शांती करा, म्हणजे वडिलांचं सौख्य किंवा वडिलांचं आयुष्य चांगलं राहतं, लक्षात घ्या, म्हणजे पितृसौख्याची हानी होणार नाही. या युतीमध्ये शनीमुळे रवी दूषित झाला असल्याने नित्य रवी मंत्राचा एक माळ जप करा. रवीचा मंत्र आहे तो म्हणजे ग्रंथोक्त मंत्र, तो सांगतो जपाकुसुम संकाशम काश्यपेयम महद्युतीम तमो अरिम सर्व पापघ्नम प्रणतो अस्मिन दिवाकरम. या मंत्राचा रोज एक माळ जप करा. ह्या लोकांनी केलाच पाहिजे. रवी उपासनांना फार दिव्य आणि फलदायी असणार आहे. ज्यांना हा वरील मंत्र म्हणणं शक्य नाही त्यांना खाली एक छोटा मंत्र देतो, त्यांनी हा रोज एक माळ म्हटला तरी नक्की फायदा होईल. तो म्हणजे कोणता आहे तर ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः किंवा ओम गृणीही सूर्याय नमः या मंत्राचा रोज एक माळ जप करा. त्यानंतर गायत्री मंत्राचा जप रोज अकरा वेळा मनातल्या मनात करा. रोज सूर्य कवचाचं दिवसातून एकदा पठण करा. रोज सूर्यस्तुती म्हणा, यांनी फरक पडेल. सगळ्यात मुख्य म्हणजे ज्या रवीच्या दान वस्तू आहेत त्या जर तुम्ही यथाशक्ती दान केला तर नक्कीच फायदा होईल. विशेषतः माणिकरत्न, सोनं, तांबे, गहू, गाई, तूप, गूळ, रक्तचंदन, कमळ यापैकी जी काय एखादी वस्तू तुम्हाला यथाशक्ती दान करायची असेल ती गरजूला दान करा, नक्कीच रवीची ताकद वाढेल.
त्यानंतर सकाळी सूर्योदयापूर्वी उठून शुचिर्भूत होऊन सूर्याचं दर्शन घेऊन सूर्याला अर्घ द्या, खूप चांगला रिझल्ट मिळतो आणि रवीची ताकद वाढते. रोज सकाळी बारा सूर्यनमस्कार सूर्याची बारा नावे घेऊन घालावेत, याने उत्तम आरोग्य राहील. रोज नित्यनियमाने व्यायाम करणं तसेच योग्य आहार घेणं, डाएट घेणं लाभदायक ठरेल. ह्या जर तुम्ही गोष्टी केल्या आहे तर तुम्हाला नक्कीच ह्या युतीची तीव्रता किंवा अशुभ फळांची तीव्रता कमी मिळेल, आरोग्य आणि आयुष्य चांगलं राहील. या युतीमध्ये शनीमुळं रवी बिघडतो, त्यामुळे तुम्ही जर लहानपणापासून जर शनीची उपासना केली, शनीची शनीचं दर्शन रेग्युलर दर शनिवारी घेत राहिला, शनी मंत्र शनी स्तोत्र म्हणत राहिला, नक्की त्या शनी त्रास द्यायचं कमी करतो. एवढे उपाय आहेत, त्यातले तुम्हाला जे जमतील ते करा. मला वाटतं हा विषय खूप चांगल्या प्रकारे इन डिटेल मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, समजला असेल एक निवेदन करतो, ज्यांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले नातेवाईक, इष्टमित्र, आप्तेष्ट यांना शेअर करायला विसरू नका. त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल, तेही जागृत होतील आणि उपाय करतील. त्यानंतर आपण अशाच एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये जो चंद्र शनी हा विषयोग आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तोही व्हिडिओ तुम्ही